नमस्कार. हल्ली नवीन नवीन रसिक माझ्या कथा ऐकतायत हे बघून मला खरंच खूप आनंद होतोय. ऐकतायत आणि अभिप्राय पण लिहितायत. सुधाकर श्रीकोंडवार, आपले आभार. मला वाटतं तुम्ही पहिल्यांदाच आलात का ह्या चॅनलवरती? येत राहा, नव्या नव्या कथा ऐकत राहा. जे नाव आहे ना ते एक रोमन लिपीमध्ये एकत्र लिहिलेलं आहे, त्यामुळे कदाचित माझा उच्चार चुकीचा असेल आडनावाचा, पण सुधाकर हे नाव मात्र बरोबर आहे. धन्यवाद सुधाकरजी. आज आपण नवीन कथा ऐकत आहोत. कथेचं शीर्षक आहे असं कधी घडत नाही. लेखक रत्नाकर मतकरी. कथासंग्रह कबंध. ऐकूया असं कधी घडत नाही. त्या क्षणापासून मालिनीचं सारं आयुष्यच बदलून जातं. तिच्यासमोर वर्तमानपत्र पडलेलं असतं. त्यात ठळक अक्षरात छापलेल्या एका बातमीकडे मालिनी नजर तारवटून पाहत असते. नाही नाही नाही, असं कधी घडत नाही. स्वतःलाच धीर देण्याचा प्रयत्न करत असते. असं कधी घडत नाही. पण तिचा धीर पुन्हा पुन्हा ढासळतो. असं कधी घडत नाही हे ती आजवर स्वतःला पुन्हा पुन्हा लाखो वेळा सांगत आलेली असते. पण तरीही हे घडलेलं असतं. तिच्या आयुष्यात नव्हे, तिच्या जवळपासही नव्हे, दूर कुठेतरी जगाच्या पाठीवर, ज्याचं कधी नावही ऐकलेलं नाही अशा परक्या, अगदीच परक्या प्रदेशात. पण तरीही ते घडलेलं असतं. कुणीतरी एका पिसाळ जमातीने धर्मांध होऊन देवीपुढे एका लहान मुलीचा बळी दिलेला असतो. बळी, प्रत्यक्ष जिवंत मुलीचं शिर देवीच्या पायांवर ठेवून धारदार तलवारीने धडा वेगळं केलं गेलेलं असतं. नुसत्या कल्पनेने मालिनीच्या अंगावर पुन्हा पुन्हा शहारे येतात. सारा प्रसंग डोळ्यासमोर साकार होऊ लागतो. ज्याच्या कल्पनेनेही जीणं असह्य व्हावं तो भयप्रद प्रसंग मन बारीक सारीक तपशिलाचे गडद रंग भरून तिच्या डोळ्यांसमोर उभा करतं. देवळापुढे जमाव जमलेला, नाचत गात वेड्यासारखा मागे पुढे डोलत असलेला, भजनं गात टाळ्या पिटीत देवीचे पुजारी रक्तवस्त्र नेसलेले, सारं काही मालिनीच्या डोळ्यांसमोर चित्रासारखं उभं राहतं. उघड्या केसाळ छात्यांवरून रुळणाऱ्या पिवळ्या धमक फुलांच्या माळा, पुजाऱ्याच्या कोंडाळ्यात मलूल होऊन पडलेली ती बालिका, तिच्या कपाळावर तांबडा भडक मळवट फासलेला.
सर्व सोपस्कार करून तिची यथासांग पूजा चाललेली. तिला बिचारीला आजूबाजूला काय चाललं आहे हे समजेनसच झालेलं. कल्पनातीत भयामुळे तिची शुद्धच गेली आहे. मन भीतीने बधीर झालं आहे. संवेदना संपूनच गेली आहे. नुसतं शरीर तिथे पडलंय, ते देखील लोळा गोळा होऊन. पण हे शरीरच शृंगारलं जात आहे नाना तऱ्हेच्या लेण्या उटण्यांनी, गंधांनी, फुलांनी, कारण तेच व्हायचं आहे देवतेच्या चरणांवर. मालिनी 17 वर्षांची कोवळी मुलगी, कॉलेजात शिकणारी. दुसऱ्या वर्षात संस्कृतच्या अभ्यासाला मालती माधव लावलेला आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच तिने त्या नाटकाचं कथानक वाचून टाकलंय आणि तेव्हापासून कुठून कशी नकळे पण भीतीची एक धार तिच्या मनावर सावकाश संथपणे पण सतत पडत असते. नाटकातील मालती अमात्य भुरीवसूंची सुंदर गुणसंपन्न कन्या, अघोर घंट आणि कपालकुंडला हे दोघे अघोरी पंथाचे देवीभक्त तिचा बळी देवापुढे देण्यासाठी तिला पळवून नेतात. त्यांचा हा बेत तडीला जाणार इतक्यात मालतीचा विलाप ऐकून माधव तिथे धावत येतो आणि मालतीला त्या अघोरी लोकांच्या हातातून सोडवतो. आयत्या वेळेस माधव तिथे आला नसता तर? त्या विचाराने मालती नेहमी अस्वस्थ होते. हे नाटक आहे आणि नाटकातील नायिकेची संकटातून शेवटच्या क्षणी सुटका होणारच हे न कळण्या इतकी मालिनी खुळी नाही. परंतु तरीही तिचं समाधान होत नाही, कारण नरबळी देण्या इतके क्रूर कोणी असू शकेल हेच मुळी तिला पटत नाही. देवतेला प्रसन्न करण्यासाठी एखाद्या निष्पाप जीवाचा त्याच्याशी काही हेवादावा नसताना उघड्या डोळ्यांनी सर्वांसमक्ष प्राण घ्यायचा ही तिला अमानुषतेची कमाल वाटते. हे सारं कथा कादंबऱ्यांमध्ये ठीक आहे, पण प्रत्यक्षात हे कुठून असणार? का असणार? माणूस इतका क्रूर आहे का? तिने आजवर पाहिलेली तर सगळी माणसं चांगली असतात, समजूतदार, गोड, मोकळी, एकमेकांना जपणारी, दुसऱ्याच्या भावना देखील दुखावणार नाहीत ह्याची काळजी घेणारी. आई, पप्पा, इतर नातेवाईक सर्वांनी आजवर तिला फुलासारखी जपलेली असते. त्यातून मालिनीसारखी मुलगी, गोड स्वभावाची, हुशार, सुंदर, कोण तिला हिरीस फिरीस करणार आहे? नाटकातल्या मालतीसारखीच ती श्रीमंताची मुलगी. तिच्या भोवतालचं सारं जग सुंदर.
खिडकीतून दिसणाऱ्या दवाने न्हालेल्या टपोऱ्या गुलाबासारखं. रोज रात्री अभ्यास करून झाल्यावर वडिलांनी दमलीस आता, झोप असं म्हणताना पाठीवरून फिरवलेल्या हातासारखं. कॉलेजमध्ये सर्वांनी फेकलेल्या गौरवाच्या कटाक्षांसारखं. पण भोवतालचा हा सुंदर झिरझिरीत रेशमी पडदा मध्येच कुणीतरी टरकावतं आणि म्हणतं, वाच वाच ही बातमी, आजच्या वर्तमानपत्रातली वाच. ती एवढीशी बातमी मालिनीचं सारं सुरक्षित, मधुर, सुंदर जग उलथं पालथं करून टाकतं. तिच्या नजरेवर भीतीचा एक गडद पडदा सोडतं. भीतीचा तो पडदा नजरेवर असतानाच मालिनीला कुंदलता भेटते आणि जगाच्या गोंडस रूपाविषयीच्या तिच्या कल्पनांना एक जोराचा धक्का बसतो. खरं तर कुंदलता मालिनीच्या कॉलेजातही नसते, निदान असा मालिनीचा समज असतो. परंतु कॉलेजमधल्या कुणाला तरी भेटायला ती नेहमी कॉलेजात येते खरी. कुंदलताचं रूप तिच्या नावाशी पूर्णपणे विसंगत असतं. नाजूकपणाचा तिच्या ठाई लवलेशही नसतो. पुरुषी वाटणारा चेहरा, सावळा रंग, किंचित घोगरा स्वर आणि पोशाखही अगदी भरड कापडाचा. क्वचितच हातमागाची जाडी भरडी साडी, नाहीतर बहुधा गोंडपाटासारख्या जाड राखी कापडाचा लांब लचक निराकार फ्रॉक, गळ्यात ओबडधोबड रुद्राक्षांच्या माळा, डोळ्यांवर अगडबंब फॅशनेबल चष्मा आणि काखोटीला हातमागाची झोळी. कुंदलता कसल्या तरी सोसायटीचं काम करते. ती अधिक बोलत नाही, पण बोलते ते ठासून, हुकूम केल्याप्रमाणे. मालिनीशी तिची गाठ कॉलेजच्या पटांगणात पडते. कुंदलता तिच्याकडे रोखून पाहते आणि मालिनीच्या छातीत चर्र होतं. कुंदलता काही क्षण तशीच पाहत राहते. मालिनी रोखल्यासारखी जागच्या जागीच खिळून उभी राहते. काय बोलावं तिला सुचत नाही. पळून जावंसं वाटतं, पण जागचं हलवत नाही. तू स्पिरिच्युअल सोसायटीचे मेंबर आहेस? कुंदलता पिस्तूल रोखल्यासारखी विचारते. मालिनी जेमतेम नकारार्थी मान हलवते. हरकत नाही, पण तू ट्रिपला ये. बऱ्याच मुली येणार आहेत. नोटीस बघ, मी तुझं नाव लिहून घेतलंय.
आज्ञा केल्याप्रमाणे कुंदलता सँडल्स टाप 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 वाजवीत निघून जाते. काय करावं हे मालिनीला समजत नाही, पण तिला कुंदलतेच्या त्या पुरुषी आवाजाने जणू भारून टाकलेलं असतं. मनात नसूनही ती नोटीस बोर्डाकडे वळते आणि मनात नसूनही ती स्पिरिच्युअल सोसायटीच्या पिकनिकला जाते. कुंदलतेविषयी तिला एक प्रकारची भीती वाटू लागलेली असते, एक जरब, एक दहशत जणू. आपण पिकनिकला न गेल्यास तिच्या आज्ञेचं उल्लंघन केल्यासारखं होईल असं तिला वाटतं. ती हे कुणाकडे बोलत नाही, स्वतःकडेही कबूल करत नाही, परंतु मुकाट्याने पिकनिकला जाते. पिकनिकला एकूण 10-12च मुलं जमलेली असतात. <laughs> आपण उगाचच आलो असं मालिनीला वाटत राहतं, तरी वेळ तसं मजेत जातो. पिकनिकची जागा मोठी बहारीची असते. गावाबाहेरचं गर्द रान अतिशय शांत. झाडांमधून वारा भणाभणा वाहत असतो. झाडांच्या सावलीमध्ये दुपार मजेत जाते. पण जसजशी संध्याकाळ होऊ लागते तसतसे मालिनीला एक प्रकारचं अस्वस्थ वाटू लागतं. अस्वस्थ वाटायला कारण नसतं असं नाही. जसजसं अंधारू लागतं तसतशा झाडांच्या सावल्या अधिकच दाट होऊ लागतात. झाडांचे आकार चित्र विचित्र दिसू लागतात. कुठे जबडा वासलेले प्राणी तर कुठे घोंगडी पांघरलेली माणसं. वाऱ्याचा जोर वाढतो आणि तो दीर्घकाळ दुखणाईत असलेल्या माणसासारखा कणू लागतो. रातकिडे चिर्र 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 असं ताल धरतात. उशीर झाला, जाऊया असं मालिनी कुणाला तरी हळूच सुचवते. <laughs> ती मुलगी विचित्र हसते आणि म्हणते, <laughs> का ग, एवढ्यात काय जायचं? <laughs> आत्ता तर खरी मजा येणार आहे. मालिनी काही विचारणार एवढ्यात तिला जाणवतं की कुणीतरी आपल्यावर नजर ठेवली आहे. ती नजर कुंदलतेची असते. याच क्षणी झाडाआडून पूर्ण चंद्र उगवतो. सगळी मंडळी भारल्यासारखी चंद्राकडे पाहू लागतात. सारं रान उजळून निघतं. सावल्या अधिकच चित्र विचित्र दिसू लागतात. पिशाच्च इकडून तिकडे संचार करीत राहावीत तशा झोके घेऊ लागतात. झाडांच्या फांद्या देखील पांढुरक्या होऊन सांगाड्याच्या हातापायांसारख्या भकास वाटू लागतात. मंडईंपैकी कोणीतरी हलकेच मृदंग वाजवू लागतं. धाप लागल्यासारखा त्याचा तो आवाज जंगलात घुमू लागतो. हळूहळू मृदंगाची गती वाढते. पाठीमागे शिकारी लागलेले एखादं जनावर जीव घेऊन पळताना मध्येच थांबून जसं करत दम खाईल तसा मृदंग वाजू लागतो. कुणीतरी त्याला ताल धरतं. हळूहळू सगळे चुटक्यांचा ताल धरतात. एकाएकी मालिनीच्या लक्षात येतं की सगळेजण वर्तुळाकार बसले आहेत. सर्वांनी मांड्या घातल्या आहेत. तिला चमत्कारिक वाटतं, उठून जावंसं वाटतं. पण आता मृदंगाचा जोर वाढलेला असतो. त्याबरोबर सगळीकडे हु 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 असा कणल्यासारखा आवाज काढत बसल्या बसल्या डोलत असतात. हाताच्या चुटक्या चालूच राहतात. सर्वांच्या माना उंचावलेल्या, सर्वांची नजर वर चंद्राकडे, जसं काही ते चंद्राला खाली बोलावत असतात किंवा आपण त्याच्यात मिसळून जाण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांचे हे विचित्र आवाहन क्षणाक्षणाला अधिकाधिक तीव्र होत जातं. नजरा चमकू लागतात. मालिनीला तिथे बसणं अशक्य होतं. तिचे हातपाय लटपटू लागतात. कुठल्या चमत्कारिक प्रसंगात आपण सापडलो असू ह्या चिंतेने मन ठाव सोडतं. घर आठवतं. सर्वांच्या जल्लोषाने मन नुसतं दुमदुमत राहतं. सगळे चंद्राकडे पाहत जणू भान विसरून गेलेले असतात. एकच ओढ लागून राहिलेली असते चंद्राची, त्यांच्यात मिसळून जाण्याची. आणि एक जण उठतो, जागच्या जागी चुटक्या वाजवीत तालात नाचू लागतो, अंगात आलेल्या माणसाप्रमाणे. त्याचं देहभान गेलेलं आहे. मग दुसरा, मग तिसरा, सगळेच उठून जागच्या जागी थया थया नाचू लागतात. मालिनी अंग चोरून एका बाजूला बसून राहते. आपल्याकडे कुणाचं लक्ष जाऊ नये अशी प्रार्थना करत. समोर चाललेला हा विचित्र प्रकार कधी संपेल याचे श्वास रोखून वाट पाहत. नाचणाऱ्यांपैकी एकाने आता आपल्या अंगावरचा एक एक कपडा काढून टाकायला सुरुवात केली आहे. शर्ट उडवला जातो. नाचता नाचताच पॅन्टही भिरकावली जाते. हळूहळू साऱ्यांचीच तशी अवस्था होऊ लागते. स्कर्ट्स सोडून टाकले जातात, साड्या फिटतात, गंजी फ्रॉक काढले जातात, ब्लाउजेस निघतात. मृदंग वाजतच राहतो, चुटक्या चालूच राहतात. पूर्ण नैसर्गिक अवस्थेत बेभान होऊन ते सारे मृदंगाच्या घुमणाऱ्या तालावर चंद्राला आवाहन करीत राहतात. किंकाळी ओठातून बाहेर पडू नये म्हणून तोंडावर हात दाबून धरून मालिनी हळूहळू सरकू लागलेली असते. तिला निसटायचं असतं, या भूतावळीपासून चटकन बाजूला व्हायचं असतं. थोडीशी बाजूला गेली की ती पळत सुटणार असते. पुढे काय करायचं, त्या अंधारातून कसं जायचं हे ठरलेलं नसतं, पण त्या विचित्र समूहापासून तिला शक्य तेवढ्या दूर जायचं असतं.
पण ते तितकंसं सोपं नाही हे तिच्या लवकरच ध्यानात येतं. तिच्या दोन्ही बाजूंनी दोघे जण नाचत नाचत येतात. तिचे कपडे ओढू लागतात. त्यातली एक तर कुंदलता असते. काय भीषण दिसते ती. तिचे केस मोकळे सुटून चेहऱ्यावर, छातीवर लोळत असतात. चष्मा काढल्यामुळे असेल किंवा बेभान झाल्यामुळे असेल, पण तिच्या डोळ्यात एक वेडसर खुनशी झाक दिसते. चंद्रप्रकाशात ती नजर चमकते. कुंदलता आणि तिचा साथीदार मालिनीच्या कपड्यांना झोंबू लागतात. मग मात्र पळून जाण्याखेरीज गत्यंतर उरत नाही. उरला सुरला सगळा धीर एकवटून ती किंचाळते, सोडा, सोडा मला, मला जाऊ द्या, मला जाऊ द्या, मला जाऊ द्या. तो भीषण नाच चालूच राहतो. अंगाशी झोंबणाऱ्या त्या दोघांना हिसडे देऊन मालिनी पळत सुटते. आता ती सारी भूतावळ आपल्या मागे येणार याची तिला खात्री असते. कुणीच आपल्याला असं सहजासहजी जाऊ देणार नाही हे तिला माहीत असतं. सारी शक्ती एकवटून लटपटणाऱ्या पायांनी ती पळत सुटते. झाडांमधून, वाटेत पसरलेल्या लांब रुंद मुळांपासून खड्डे चुकवत, वाट काढत ती पळत राहते, पळत राहते. चंद्रप्रकाशात रस्ता स्वच्छ दिसत असतो, पण मालिनीला काहीच कळत नाही. या भयंकर प्रकारापासून शक्य तेवढं दूर जायचं या एकाच भावनेने ती पळत असते. अडखळत, पडत, उठत, ठेचकाळत ती न थांबता पळत पळत राहते. आणि एकाएकी तो समोर दत्त म्हणून उभा राहतो. मालिनी किंचाळते. ती कदाचित खाली पडेल म्हणून तो तिला सावरण्यासाठी तिच्या दंडाला धरतो. मालिनीला हुंदका फुटतो. प्लीज प्लीज रडू नका. Everything is all right, please don't worry, तो हलकेच म्हणतो. त्याच्या त्या सांत्वनाने ती किंचित भारावते. त्याच्याकडे पाहते. चंद्रप्रकाशात त्याची देखणी सस्मित मुद्रा पाहून तिला धीर येतो. ती मागे वळून पाहते. तिच्या मागे कुणीही येत नसतं. मनावरचा सगळा ताण एकदम सुटून मालिनी मुक्तपणे रडू लागते. काही क्षण तो तिला तसंच रडू देतो आणि मग आर्जवपूर्वक विचारतो, काय झालं ते तर मला सांगाल? ती स्फुंदत स्फुंदत सगळी हकीकत जमेल तशी सांगते. काय असेल हो याचा अर्थ, ती विचारते. मुख्य रस्त्यावर पार्क करून ठेवलेल्या त्याच्या गाडीत दोघे येऊन बसतात.
सांगणं कठीण आहे, तो म्हणतो. तुम्ही सांगता ती स्पिरिच्युअल सोसायटी म्हणजे एखादा अघोरी संप्रदाय असावा. आज पौर्णिमा ना? पौर्णिमेला हे अघोरी लोक एकत्र जमतात आणि चंद्राला आवाहन करतात. त्यांच्या विद्येचाच तो एक भाग असतो. अघोरी. अघोरी ह्या शब्दावरून मालिनीला मालती माधव नाटकाची आठवण होते. वर्तमानपत्रातल्या बातमीची देखील. तिच्या अंगावर शहारे येतात. अघोरी म्हणजे बळी देखील देत असतील का होते? बघा, पुन्हा लागलात काळजी करायला. तो सस्मित सांगतो, देत सुद्धा असतील, पण मला काही नीटशी माहिती नाही. आपण कशाला तो विचार करा, हो की नाही? Forget it, just forget it. घरीसुद्धा बोलू नका, उगाच नसत्या भानगडी नकोत. घर आलं तरी मालिनीच्या डोक्यातून मालती माधव जात नाही. तो आर्जवपूर्वक विचारतो, पुन्हा भेटणार? ती हसते आणि एकदम तिच्या ध्यानात येतं, आपण अजून त्याला त्याचं नावसुद्धा विचारलं नाही. ती विचारते, मधुकर. तो हसत सांगतो, मधुकर. मालिनी ते नाव पुन्हा पुन्हा स्वतःशीच उच्चारते, तोंडात घोळवते, मालिनी मधुकर. किती मालती माधवसारखं वाटतं. आणि तो तो आपला माधवच नाही का? कपालकुंडलेने आणलेल्या आपत्तीतून मालतीने सुटकेसाठी धावा केला तेव्हा कोण धावून आलं? माधव. मधुकरही त्या दिवशी असाच अचानक भेटला. एका नव्याच उत्साहाने मालिनी मालती माधवचा अभ्यास करू लागते. माधवच्या जागी ठाई ठाई मधुकर दिसत राहतो. नुकताच फाटलेला स्वप्नांचा पडदा पुन्हा सांधला जातो. भीतीचं, एकटेपणाचं, धोक्याचं जग लांब राहतं. आता मधुकरचा आधार वाटू लागलेला असतो. घाबरण्याचं कारणच काय? हं? <laughs> स्वप्नांची दुनिया पुन्हा रंगू लागते नव्या आकर्षक रंगांनी. त्या दुनियेचा राजकुमार प्रगट झालेला असतो. धीट, देखणा, रुबाबदार मधुकर. तिचा माधव मधुकर. मालिनीला एकाएकी साक्षात्कार होतो की आपण मधुकरच्या प्रेमात पडलो आहोत. मालती माधवमध्ये मग भय उरत नाही. ती एक सुंदर प्रेमकथा बनते. ते दोघे रोज भेटू लागतात. तळ्याच्या काठी, बांबूच्या बनात, डोंगरावर, नदी किनारी. मधुकरच्या सहवासात वेळ कसा उडून जातो ते मालिनीला कळत नाही. कित्येकदा ते दोघे काहीच बोलत नाहीत, मौनच एकमेकांना सारं समजावतं. मग मध्येच ती त्याच्याकडे पाहते. त्याच्या नजरेत तिला उत्तर मिळतं. दोघेही खळखळून हसतात. मालिनीला फार शांत शांत वाटतं.
मधुकरच्या खांद्यावर डोकं टेकून ती नुसती शांतताच ऐकत बसून राहते. जगाचा सारा कोलाहल, सारी क्रूरता, भीती, जीव घेणी पळापळ सारं जणू दूरच्या दुसऱ्याच दुनियेत घडणारं वाटतं. या जगात फक्त ती असते, तिच्या प्रियकरावर विश्वास टाकून. तिच्या साऱ्या काळजीचा भार त्याने घेतलेला असतो. तिचं पदोपदी कोमेजणारं कोमल फुलासारखं मन त्याने आपल्या तळहाताने हलकेच जपून ठेवलेलं असतं. वर्तमानपत्रातील ती नरबळीची बातमी या जगात साफ खोटी ठरते. इथे कुणी फुलपाखराला सुद्धा चिमटीने उचलत नाही, दुखावेल म्हणून. दोघांनीही आपापल्या प्रेमाची ग्वाही मौनानेच देऊन टाकलेली आहे. परंतु एक दिवस ते शब्दात व्यक्त होतं. एका शांत संध्याकाळी मालिनीचा हात हलकेच हातात घेऊन तिचा माधव मधुकर तिला विचारतो, मालिनी, तू माझी होशील? माझ्याशी लग्न करशील? <laughs> ती लाजून खाली पाहते. कळेल न कळेलसं म्हणते, हो. मग दोघेही गप्प होतात, गंभीर होतात. एका नव्या जबाबदारीच्या जाणीवेने, नव्या बंधनाच्या कल्पनेने. तसेच न बोलता दोघे उठतात. एका मंगल नात्याला सुरुवात करण्याआधी देवीच्या दर्शनाला जातात. देऊळ गावाबाहेर असलं तरी कारने फार लांब नाही. दर्शन घेऊन होताच प्रसाद बांधून देण्यासाठी पुजारी मधुकरला बाजूला नेतो. मालिनी थोडा वेळ त्याची वाट पाहते. पुजाऱ्याने त्याला अजून परत का पाठवू नये या विचाराने ती अस्वस्थ होते. बाहेर अंधार पडू लागतो. सावल्या दाटत जातात. मालिनीची भीतीची भावना परत एकदा जागी होते. न राहून ती हाक मारते, मधुकर, मधुकर. मधुकरचं काय झालं असेल कोण जाणे. सबंध देवळात आपण एकटे असल्याचं मालिनीच्या ध्यानात येतं. ती विलक्षण भयभीत होते आणि भय अधिकच वाढवणारी आणखीन एक गोष्ट तिच्या ध्यानात येते. एका अंधाऱ्या कोपऱ्यात कुंदलता उभी आहे. मधुकर खाली आहे, ती आपल्या घोगऱ्या आवाजात सांगते. खाली जाणाऱ्या जिन्याकडे बोट दाखवते. हा जिना इतका वेळ मालिनीच्या लक्षातच आलेला नसतो. नाही नाही, मधुकर खाली नाही, त्याच्या नावाने तुम्ही मला फसवताय, किंकाळी फोडल्यासारखी मालिनी म्हणते. खाली चल, कुंदलतेच्या स्वरात आज्ञा. ती मालिनीच्या पाठीमागे येऊन उभी राहते. भारल्यासारखी मालिनी चालू लागते. अरुंद जिन्याच्या पायऱ्या उतरू लागते. खाली काळोख, फक्त एक पलिता जळत असतो.
त्याचा उजेड काळोखापेक्षाही भीतीदायक वाटतो. त्या प्रकाशात उजळून निघालेली देवीची मूर्ती वरच्या मूर्तीसारखी शांत नसते. अक्राळ विक्राळ लसलसणारी लाल लांब जीभ असलेली, गारगोट्यांच्या थंडगार डोळ्यांची काळी कुट्ट मूर्ती आणि तिच्यासमोर निशब्द उभे असलेले भक्तगण. पिकनिकच्या रात्री उन्मत्तपणे नाचणारे, पण आता केवळ मूर्तीप्रमाणे निश्चल उभे. वर्तमानपत्रातली बातमी वाचून मालिनीच्या डोळ्यांसमोर उभं राहिलेलं चित्र फार वेगळं असतं. इथे वाद्यांचा कोलाहल नसतो, माणसांची गर्दी नसते, पण ती निष्पाप कुमारिका मात्र. सगळ्यांच्या नजरा मालिनीवर रोखलेल्या. हे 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 सारे हे सारे सारं सारं काही मालती माधव मधल्यासारखं, कपाल कुंडलेसारखी कुंदलता. समोर देवीच्या मूर्तीजवळ बळी देण्याचं सारं साहित्य, फक्त अघोर घंट नाही. आणि माधव. भीतीने मालिनीचं भान हरपतं. तिच्या माधवच्या नावाने ती टाहो फोडते, मधुकर, मधुकर. आणि एवढ्यात अघोर घंट हातातली नंगी तलवार परजीत पुढे येतो. पण नाटक वेगळं, प्रत्यक्षात तसं कधी काही घडत नाही. खरंच तसं कधीच घडत नाही. प्रत्यक्षात वेगळंच घडतं. नाटकात अघोर घंट मालतीच्या शिरावर वार करणार इतक्यात माधव धावत येतो आणि प्रत्यक्षात प्रत्यक्षात मधुकरच अघोर घंट असतो. तलवार परचित तो मालिनीच्या जवळ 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 येत असतो. कथा इथे संपलेली आहे. ही कथा आहे हे रसिकांनी लक्षात घ्यावं. कोणत्याही अंधश्रद्धेला इथे प्रोत्साहन दिलेलं नाही आहे. लेखकाचा हा कल्पना विलास आहे. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.